हॅलो फ्रेंड्स, खूप सारं स्वागत आपल्या आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. तर दीदी आलेली आहे हॉस्टेलमधून आणि तिला सुट्टी मिळालेली आहे रक्षाबंधनची. तर तुम्ही बघितलं आहे या आधीच्या व्हिडिओमध्ये. हा व्हिडिओ थोडा लेट पोस्ट होतोय पण त्याबद्दल सॉरी म्हणेन. बरेच गुलाबजाम आम्ही बनवून घेतलेत. खवा आणला होता प्युअर. आमच्याकडे घारगावमध्ये पेढा प्रसिद्ध आहे आणि पेढा बनवतात म्हटल्यावर खवाही आम्हाला पाहिजे तेव्हा मिळतो. पण मला सांगायला थोडं लेट झालं त्यांना, मग त्यांना काढावा लागतो ना खवा अगोदर, कारण पेढ्याची स्टेज थोडी पुढची असेल, खवा त्याच्या अगोदरच त्यांना काढावा लागतो. त्याच्यामुळे खवा मी थोडासा ल लेट मिळाला, नाहीतर दीदी यायच्या अगोदरच माझे गुलाबजाम रेडी झाले असते. पण तरी पण मी बनवत होते, ती मला हेल्प करत होती. म्हटलं चला रक्षाबंधन आले, दोन चार दिवस तीही खाईल आणि रक्षाबंधनच्या दिवशी दुपारी तिला नेऊन सोडायचं होतं. तर दोघींनी मिळून गुलाबजाम बनवले आणि म्हटलं तुमच्याशी शेअर करावं दीदी आल्याच्या नंतरचे व्हिडिओज, म्हणून व्हिडिओ तुमच्याशी शेअर करते. तर खवा आणल्याच्या नंतर त्यामध्ये थोडासा मैदा मिक्स करायचा आणि छान मळून मळून मग आपण गुलाबजाम बनवायचे. तर या पद्धतीने, आणि अगदी प्युअर खवा मिळाला होता, आमच्याकडे प्युअर खवा मिळतो आणि खव्याचे गुलाबजाम खूप खूप छान लागतात, टेस्टी लागतात. तिच्या हॉस्टेलमधल्या गमती जमती मला सांगत होती, काही किस्से सांगत होती, त्याच्यामुळे मग इथे व्हॉइस ओव्हर करते मी, कारण मुलींचं कसं असतं, एकतर तिला व्हिडिओमध्ये जास्त नाही आवडत. तर असो या पद्धतीने गुलाबजाम बनवले. आणि जेव्हा मुलं घरी येतात तेव्हा आपल्या आयांची तगमग असते की आपल्या मुलासाठी काय बनवू आणि काय नको. चला आता येत्या काही दिवसात व्हिडिओ शेअर तर करीनच, ती आल्याच्या नंतरचे जसं जसं जमेल तसं तसं नक्की शेअर करेल. त्याच्यामुळे हाही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि आवडलं तर एक लाईक मात्र नक्की करा, दीदीसाठी एक लाईक नक्की करा. तर गुलाबजाम केलेले आहेत पण अजून तळायचे बाकी आहेत. तर खवा आणला होता, तर हे बघा खूप सारे गुलाबजाम आम्ही बनवले आणि तळायचे आहेत, पण आता जेवायचे. शेजारच्या काकू आहेत तर त्यांनी त्या गुरुचरित्र लावलं होतं आणि गुरुचरित्रेची त्यांची सांगता आहे आज, त्याच्यामुळे त्यांच्याकडे जेवण्यासाठी जायचं. तर म्हटलं चला तुमच्याशीही थोडंसं बोलावं, व्हिडिओची तर सुरुवात झालेली आहे. तर चला आता जाऊ, जेवण करून आले की मग तळणार आहे. खरं तर ते लगेच तळायचे होते आणि खवा मिळाला नाही, नाहीतर मग दीदी यायच्या आधीच करून ठेवायचे होते. म्हटलं ती आहे तर दोन चार दिवस खाईल, त्याच्यामुळे. तर चला आता जेवण करून आले की मग तळून घेईल आणि तुमच्याशी सुद्धा. तर आता आहे ना जेवण करून आले मी वरतून, आणि वरतून म्हणजे काकू जे आहेत तर त्यांची गुरु चरित्राची समाप्तीमुळे आमच्या जोडीला जीव घालतात ना एक, आपण म्हणजे गुरुचरित्र पारायण जेव्हा लावतो जेव्हा ते पूर्ण होतं तर तेव्हा एका जोडीला जेव घालायचं असतं, तर त्यासाठी आम्हा दोघांना बोलवलेलं होतं. आणि मी माझं बाकीचं आवरलंय. आता आम्हाला दोघांना तिकडे जेवण होतं आणि वरदला मी भेंडीची भाजी आणि चपाती केली होती आणि इकडे आता तेल ठेवलंय, इकडे पाक पण ठेवलाय आणि पाक झाल्याच्या नंतर जे गुलाबजाम तळले की त्यामध्ये टाकायचे. इथे आहे रेड वेल्वेटचा दीड किलोचा केक, त्यानंतर दोन केक, दोन तीन हे शॉपचे पण आहेत. तर आता हा रेड वेल्वेट करायचा आहे, बघूयात आता जे काय होईल ते तुमच्याशी शेअर करेन. आता अगोदर हे गुलाबजाम जे आहेत तर ते तळून घेते. आता तिकडे जावं लागलं जेवायला म्हणून मग लगेच नाही तळता आले. असो, आता तळायचे आणि पाकात टाकायचे एवढंच काम बाकी आहे. तर चला जे काय होईल ते तुमच्याशी शेअर करते. आता गुलाबजाम तळून घेते आणि मग पाकात सोडते. तर कसं असतं आपलं, जेव्हा आपली मुलं वगैरे बाहेर असतात शिकण्यासाठी ट्यू हॉस्टेलला किंवा कुठेही जॉबला, आणि जेव्हा घरी येतात तर तेव्हा आपल्या आईची ही तगमग असते की आपल्या मुलासाठी काय करू आणि काय नको. तर रक्षाबंधनसाठी तिला एक दोन तीन दिवसासाठी सुट्टी मिळाली होती आणि ती आलेली होती, त्याच्यामुळे मग म्हटलं गुलाबजाम करावेत. ॲक्च्युली ती येण्याच्या आधीच होता विचार, पण खवा थोडा लेट मिळाला त्यामुळे. तर असो, तरी म्हटलं आता गुलाबजाम बनवून घ्यावेत, म्हणजे ती आहे दोन चार दिवस तर खाऊन घेईल आणि तिला आवडतात पण गुलाबजाम. आणि आता सण आलेला आहे त्याच्यामुळे सणासाठी सुद्धा होतील. कोणी आलं की पटकन द्यायला बरं पडतं. आणि दरवेळी चहा घेण्याच्या मूडमध्ये पाहुणा नसतो, पण जो समोरचा आलेला असतो मग एक थोडे वाटीत दिले की काम होऊन जातं. तर आता छान असे मी तळून घेते, लोखंडी कढईत मी तळते आणि एकीकडे लगेच पाकही करून घेते, मग त्यामध्ये टाकून देईन. आता गुलाबजाम झाले आणि आता आपल्याला बनवायचे टॉपर्स. दीदी आली म्हटल्यावर मी चॉकलेट टॉपर्स बनवते, मला मदतीला लागतंच लागतं, कारण एकट्याचं काम नाही आहे चॉकलेट टॉपर्स बनवणं. त्यासाठी इकडे खूप सारे डार्क कंपाऊंड जे आहेत तर ते मी टाकलेले आहेत मेल्ट करायला. हे बघा अशा पद्धतीचे पूर्ण मेल्ट झालेले आहेत. ओ टी जीवरती मी मेल्ट करत असते, तुम्हाला तर माहितीच आहे. आणि छान मेल्ट झाले ते एकदम सॉफ्ट. जवळपास सहा मी टाकलेले आहेत, कारण मला गनाश सुद्धा बनवायचं आहे, गनाश सुद्धा माझं संपलंय. बरेच बनवावे लागतील, त्याच्यामुळे मग थोडं जास्त दोन दोन मी याचे बनवणार आहे टॉपर्स. तर बघा या पद्धतीने पूर्ण छान असं मेल्ट झाले, गरम आहे आणि जरासं थोडंसं आहे, जास्त नाही. वरती बरोबर हे ओ टी जी जे आहे ते गरम होतं. आणि बऱ्याच जणांच्या कमेंट्स येतात की ताई तुझं ओ टी जी किती लिटरचा आहे आणि कोणत्या कंपनीचा आहे. तर मॉर्फी रिचर्ड्सचा आहे आणि साठ लिटरचा आहे. एकदम छान आहे, रिझल्ट बेस्ट आहे. मला तर एकदम भारी आहे, म्हणजे त्याचा रिव्ह्यू आहे माझ्याकडनं. आणि आता इथे बघा वरती खूप सारे कंपाऊंड, सहा कंपाऊंड डार्क कंपाऊंड, म्हणजे दोन व्हाईट आणि दोन डार्क, आणि आणखी दोन मी गनाशसाठी टाकले. तर गनाश मी नंतर बनवेन, अगोदर टॉपर्स बनवून घेते.
इकडे केलेली आहे तयारी. हे बघा, हे जे शीट्स आहेत, या ज्या शीट्स आहेत तर याच्यावरती आपण टॉपर्स बनवतो आणि दीदीमुळे मग मला थोडं सोपं होईल टॉपर्स बनवायला. तर चला आता बनवायला घेते. टॉपर्स बनवायचे म्हटलं की खूप इरिटेटिंग काम होतं. आणि इथे मी सगळे जे प्लॅस्टिकचे शीट्स येतात किंवा मग आपण जो फोटो केक बनवतो त्याच्या मागे ही शीट जी आहे तर ती निघते आणि त्यापासूनच मी टॉपर्स म्हणजे ते ठेवते मी जपून त्या प्लॅस्टिकच्या शीट्स, किंवा मग तुम्हाला मार्केटमध्ये सुद्धा मिळतील या टॉपर्स बनवण्यासाठी ज्या प्लॅस्टिकच्या शीट्स येतात त्या, किंवा तुम्ही बटर पेपरवरती किंवा पार्चमेंट पेपरवरती सुद्धा बनवू शकता. तर या पद्धतीने दीदीने मला चॉकलेट जे आहे ते पायपिंग बॅगमध्ये भरून दिलं होतं. खरंच आपल्या मुली ज्या आहेत ना तर त्या आईला खूप जाणतात, म्हणजे त्याही एक स्वतः मुलगी जेव्हा अस होते ना तर खरंच ती नशिबान आहे ती आई जिला मुलगी आहे. आणि माझी मुलगी खूप जीवाला जाणते, म्हणजे तिला असं वाटलं की जेव्हा फोनवरती म्हणायची मम्मी मी आल्याच्यानंतर आपण चॉकलेट टॉपर्स बनवूयात, तर म्हटलं ठीक आहे. आणि आता ती आली तर मग मी बनवायला घेतले आणि आता इथे मी डायनिंग टेबलवरतीच बनवलेत. त्याच्या अगोदरच्या अगोदरचे जे टॉपर्स होते ते आम्ही ए सीत बनवले होते, कारण तेव्हा उन्हाळा होता, हीट होती त्याच्यामुळे. आणि आता इथे काहीच प्रॉब्लेम नव्हता कारण थोडासा थंड वातावरण होतं. तर दीदीला जास्त कॅमेरा फेस करायला नाही आवडत, पण तरीही मी थोडं थोडं तिच्यासोबत घेते शूट. आणि या पद्धतीने अगोदर मी डार्क कंपाऊंड जे आहे तर ते या पद्धतीने टाकून घेत होते आणि ते थोडंसं ड्राय झालं की मग त्यावरती आपल्याला व्हाईट टाकायचं होतं. सेट व्हायला थोडा वेळ जात होता, पण इथल्या इथं माझं फ्रीज आता ह्या साईडला आणलेलं आहे मी, बेडरूममध्ये होतं पहिलं आणि आता मी इथे आणलेलं आहे. तुम्हाला माहिती आहे मी मागच्या काही व्हिडिओजमधून शेअरसुद्धा केलेलं आहे. आणि आता मी डार्क टाकून घेतले, ते थोडंसं सेमी सेट झालं की हाताला चिटकलं नाही पाहिजे आणि सेमी सेट झालं की मग त्यावरती आपल्याला व्हाईटसुद्धा टाकून द्यायचं असतं. तर या पद्धतीने आम्ही खूप सारे चॉकलेट टॉपर्स बनवले. आता मी खूप सारं तुम्हाला नाही दाखवत, कसं होईल आपला व्हिडिओ जो आहे तो खूप मोठा होऊन जाईल. आणि जेव्हा असं काही काम करत असतो आणि माझं घर जे आहे तर ते असं हायवेच्या बाजूलाच आहे, त्याच्यामुळे कधीही कोणीही अचानक पाहुणेसुद्धा येतात. तर टॉपर्स बनवता बनवता माझे एक दीरसुद्धा आले होते आणि त्यांना लगेचच मी गुलाबजाम खायला दिले होते, जे की आपण बनवले ते एक दोन तास झाले होते बनवून. तर या पद्धतीने तर माझं आता सगळं आवरलं, टॉपर्स वगैरे बनवले, साडेपाच वाजले. टॉपर्स वगैरे बनवलं की खूप सारा पसारा होऊन जातो आणि मी बेल्ट लावलाय कारण माझे केस पुढे येत होते आणि मला ते टॉपर्स बनवताना थोडंसं इरिटेट होत होतं त्यामुळे. आणि गणाशसुद्धा बनवले, साधारणतः एक तीन किलोचं गणाश मी बनवले. आणि टॉपर्स बघा, हे बघा एवढा मोठा डब्बा भरून दीदीने आणि आम्ही बनवलेत. इकडे आहेत व्हाईट आणि इकडे आहेत डार्कचे, हे बघा. आणि अजूनही बनवले, हे बघा, हे थोडेसे असे या पद्धतीचे, म्हणजे हे बघा एवढे सारे आम्ही टॉपर्स बनवून घेतले. दीदी फार हेल्प करते आणि मी टॉपर्स बनव बनवपर्यंत तिने कपडे काढले, भांडे लावले आणि ह्यातसुद्धा मला चॉकलेटच्या पायपिंग बॅग वगैरे भरून दिल्या. खूप सारी मदत केली तिने. जास्त शूट नाही केलं कारण शूट करत बसलं की मग खूप वेळ होऊन जातो आणि सगळं तसंच पडतं म्हणजे काम, आणि वेळ होतो खूप. एक तर ते चॉकलेटचं इतकं स्टिकी होतं सगळीकडे, अगदी सगळं मेसी होऊन जातं, त्याच्यामुळे खरं तर मी नाही सगळं शेअर केलं. पण एवढे सारे टॉपर्स आता मी बनवलेत, मला बरेच दिवस तर टेन्शन नाही. एकटीला थोडंसं करते मी पण थोडंसं इरिटेटिंग होतं ते. आणि गणाशसुद्धा बनवले, साधारणतः तीन किलोचं गणाश बन गणाश बनवलंय, मी दाखवते. तर हे बघा, हे गणाश जे आहे ना तर ते बनवले, एवढं मोठं बनवलंय, छान असं गणाश झालं एकदम शायनी असं, हे बघू शकता. आणि मी एवढंच या प्रमाणात गणाश बनवते. मी डायरेक्ट एक क्रीम घेते एक किलोची, त्यामध्ये एक किलो चॉकलेट आणि साधारणतः एक थोडंसं न्यूट्रल जेल, म्हणजे त्याच्या अर्ध वगैरे आपल्याला पाहिजे तेवढं न्यूट्रल जेल टाकू शकतो. आणि सकाळचे गुलाबजाम बघाल तर हे बघा, सुंदर असे गुलाबजाम सुद्धा रेडी झालेत. दीदीचे खाऊन झालेले आहेत आणि आता खाईल, दोन तीन दिवस आहे तोपर्यंत. संध्याकाळी जेवायला काय करायचं हे चाललंय डिस्कशन, बघूयात. पावभाजी म्हणते तर पावभाजीचं लगेच तर नाही ठरतंय ठरत, कारण कदाचित उद्या तिला आई येईल भेटायला, माझी आई, कारण रक्षाबंधनच्या दिवशी तिला नेऊन सोडायचंय. म्हणजे मग बघूयात आता कसं होईल नियोजन माहीत नाही, पण माझी आई येते उद्या त्याला तिला भेटण्यासाठी, त्याच्यामुळे म्हटलं आजी आली की उद्या करूयात पावभाजी, माझ्या आईलाही आवडते, त्याच्यामुळे मग उद्या मी पावभाजी करेल. आता आज काय करेल काय होईल तुमच्याशी शेअर करेल, कारण ती आल्यापासून थोडंसं स्पेशली बनवावं असा आहे विचार. आता सकाळी मा काकूंकडे गेलो जेवायला आणि तिने खाल्ले काही फ्रुट्स खाल्ले, गुलाबजाम खाल्ले, तिने जास्त जेवली नाही, तिचं घरी जसं काय पोट भरून गेलंय. आणि आता मला म्हणते तुझं आवरलं असेल तर माझ्याजवळ थोडा वेळ बस. तर मुलांना असं वाटतं ना, आणि मोठ्या मुली झाल्या की त्यांना असं खूप अटॅचमेंट होते. खरं तर लहानपणी त्यांना एवढं कळत नसतं, लहानपणी आपली त्यांना जास्त गरज असते आणि मोठ्या झाल्या का ते आपली जास्त केअर घेतात. तिला फार म्हणजे हे वाटतं की मम्मा एकटीच आहे, एकटीला सगळे केक करावे लागतात, एक वेगळी काळजी असते मुलींना म्हणजे मम्मीची. तर चला जे आहे ते तुमच्याशी शेअर करेल कदाचित, बघूयात आता जेवणाचं तर काहीच ठरवलं नाही, तिच्याशी बोलते, जमलं तर तुमच्याशी नक्की शेअर करेल. माझं आवरेपर्यंत तिने कपडेही काढून आणले आणि ज्याच्या त्याच्या घड्या करून ज्याच्या त्याच्या कप्प्यामध्ये ठेवून देत होती. ती इथे असल्याच्या नंतर तर तिचं हे काम होतंच आणि आता आली आहे दोन दिवसासाठी तरी पण तिचं आहे. आणि तिचे काही कपडे होते एक्स्ट्राचे धुवायला आणलेले, बेडशीट वगैरे टॉवेल, तर तेही ती व्यवस्थित घडी वगैरे करून तिच्या तिच्या बॅगमध्ये ठेवून द्यायचे होते. आणि तिचा फोन चालू होता तिच्या फ्रेंडला, तर त्यांना जायचं होतं दुसऱ्या दिवशी, हे होतं म्हणजे स्कूलमध्ये पंधरा ऑगस्टचं झेंडावंदनसाठी जायचं होतं, फ्लॅग होस्टिंगसाठी त्यांना. त्याच्यामुळे तिच्या मैत्रिणीसोबत तिचा कॉल चालू होता, काय ड्रेस घालायचा हे सुद्धा तिचं डिस्कशन सुरू होतं. आणि उद्याचाही ब्लॉग तुम्ही नक्की पाहायला विसरू नका. तर या पद्धतीने या व्हिडिओचा इथे एंड करते. व्हिडिओ खूप मोठा होऊन जाईल. तर चला, व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूयात अशाच एका छानशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.